मनात्री खुर्द परिसरात अवैधरित्या सुरू असलेल्या वीट भट्ट्यांमुळे नागरिकांच्या जीवितास मोठा धोका निर्माण झालाय. ग्रामपंचायतीने ना हरकत प्रमाणपत्र न दिल्यानंतरही काही वीटभट्टी मालकांनी बेकायदेशीरपणे भट्ट्यास उभारल्या आहेत. मनात्री परिसरातील या भट्ट्यांमधून दिवसेंदिवस प्रचंड प्रमाणात धूर आणि धूळ हवेत मिसळत असून आजूबाजूच्या वसाहतांमधील नागरिकांचा श्वास घेणे कठीण झाले. आडसूळ ते मनात्री या मार्गाने रोज प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या आरोग्य समस्येमध्येही सातत्याने वाढ होत असल्याचे चित्रे दिसत आहे. प्रदूषण विभाग व महसूल विभागाचे दुर्लक्ष. धूर व धुरामुळे आरोग्य व पर्यावरणाचा गंभीर प्रश्न. स्थानिक नागरिकांनी पर्यावरण प्रेमींच्या सांगण्यानुसार या अवैध भट्ट्यांमुळे रस्त्यांवरील वाहनधारकांच्या अपघाताचे प्रमाणही वाढत आहे. मात्र या सर्व स्थितीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याची जोरदार चर्चा आहे. मनात्री परिसरात तब्बल शेकडो वीट भट्ट्या असून काही ठिकाणी नियमांचे पालन केले जात असले तरी अनेक भट्ट्या अजूनही कोणत्याही देखरेखीशिवाय सुरू आहेत. महसूल आणि प्रदूषण विभागाकडून काही भट्ट्यांवर कारवाई तर काहींवर मेहरबानी, यामुळे विभागाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. जवळपास सहा ते सात खेड्यातील नागरिक या प्रदूषणाचा फटका सहन करत असून स्थानिकांसह ग्रामपंचायतीने या प्रकरणात तातडीने कारवाई करण्याची प्रशासनाला मागणी केली आहे. स्थानिकांची एकच मागणी, प्रशासनाने तत्काळ दखल घेऊन अवैध भट्ट्यांवर कारवाई करावी. आशिष वानखडे, janshakti, अकोला.